चला मग आपण आता काय मागील काही पिरियडमध्ये आपण काय केलं होतं? प्रयोग पाहिले होते. प्रयोग काय पाहिलं होतं? प्रयोग. प्रयोग म्हणजे काय? तर कोणी व्याख्या सांगू शकतं की मला प्रयोग म्हणजे काय? कोण सांगतं व्याख्या? सांग वैशाली.
कर्ता किंवा कर्मानुसार जी क्रियापदाची रचना असते त्या रचनेस प्रयोग असे म्हणतात.
म्हणजे इथेही व्याख्या लिहिली मी या ठिकाणी. व्याख्या लिहिली, कर्ता किंवा कर्मानुसार जी क्रियापदाची रचना तयार होत असते त्याला काय म्हणत असतात? प्रयोग. ठीक आहे. तर प्रयोगाचे प्रकार जे आहेत ते तीन तीन आहेत: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. ओके, असे प्रयोगाचे तीन प्रकार आहेत. त्यातला आपण पाहिलेला आहे कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. आज बघायचं आपल्याला आता भावे प्रयोग. आता आपण थोडस त्याच्या अगोदर कर्तरी प्रयोग म्हणजे काय? या ठिकाणी कर्त म्हणजे कर्ता, म्हणजे कर्ता जर बदलला असेल तर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर तो कर्तरी प्रयोग असं होईल. कर्मणी प्रयोग म्हणजे कर्म म्हणजे किंवा काम, जे काही काम आहे त्या कामानुसार जर क्रियापदात बदल होत असेल, समजून घ्या राजूने आंबा खाल्ला, त्यानंतर आंब्याच्या ठिकाणी चिंच घेतली आपण, राजूने चिंच खाल्ली. पहिलं झालं होतं खाल्ला, इथं चिंच खाल्ली झाली, म्हणजे कर्म बदल, ज्याच्यावरती क्रिया करायची ते बदल. तर आता आपल्याला बघायचं आहे भावे प्रयोग. आता भावे प्रयोग जर बघायचे तर भावे प्रयोगाची जी या ठिकाणी व्याख्या आहे, ज्या वाक्यात कर्त्याला व कर्माला प्रत्यय लागतो. प्रत्यय माहिती आहे ना आपल्याला, जसं की राजेश, राजेशला, सीता, सीताने, हे जे काही आहे सीताला, सीताने, हे जे काही आपण प्रत्यय लागतो तसं मग काय सांगितलं या ठिकाणी, ज्या वाक्यात कर्त्याला व कर्माला प्रत्यय लागतो तसेच कर्ता, तसेच कर्ता कर्म काय घेतलं आपण, कर्ता कर्म बदलले बदलले तरी क्रियापदात बदल होत नाही. जसे की आपण या ठिकाणी कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग याच्यामध्ये कर्ता बदलून बघितला, कर्म बदलून बघितलं, त्यातले लिंग बदलून बघितले, तर त्यांच्यामध्ये काही फरक झालेला आहे. कशामध्ये? क्रियापदामध्ये बदल झालेला आहे. परंतु या ठिकाणी या भावे प्रयोगामध्ये कर्त्याला कर्माला प्रत्ययही लागतो, प्रत्ययही लागतो, लिंगही बदलून बघितलेलं गेलं जातोय, तरी सुद्धा क्रियापदामध्ये काही बदल होत नाही. क्रियापदात काही बदल होत नसेल तर समजून घ्यायचं तो भावे प्रयोग आहे. मग या ठिकाणी भावे प्रयोग जर आपल्याला समजून घ्यायचा त्यासाठी उदाहरण या ठिकाणी पाहणं गरजेचे. तर या ठिकाणचं पहिलं उदाहरण घेतलं मी, बैलाने मुलास मारले.
काय उदाहरण घेतलं इथं? बैलाने मुलास मारले. आता या ठिकाणी बघा, इथं बैलाने, आता बैल हा मूळ शब्द झाला, परंतु ने हा त्याला काय झाला? प्रत्यय. या ठिकाणी बघा, मूल हे शब्द सुद्धा काय मूळ झाला, परंतु लास या ठिकाणी स हा काय लागला त्या ठिकाणी? प्रत्यय लागले गेलेला आहे. ठीक आहे. आता मग आपण बघितलंय, आपण काय करूया, त्या ठिकाणी बैल आहे समजा, बैलाच्या ठिकाणी आपण लिंग बदललं, गायीने घेतलं, काय होईल वाक्य? गायीने मुलास मारले. काय फरक पडू लागला?
नाही.
ठीक आहे. इथं काय घेतलं? सर घेतलं. सर शिक्षक, शिक्षकाने मुलास मारले. काय फरक पडला? काही फरक पडला का क्रियापदामध्ये? नाही. पोलीस घेतला, पोलिसांनी मुलास मारले. काही फरक पडलाय? काही म्हणजे या ठिकाणी यांच्यात काहीच फरक पडत नाही क्रियापदामध्ये. आता तसंच कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय पण लागलेला असतो. या ठिकाणी जर स लागलाय तर ने लागलाय. कळतंय का? समजून घेत चलच, त्याशिवाय जमत नाही. त्याने आता घरी जावे, आता घेतलं. तिने आता घरी जावे, आम्ही आता घरी जावे, आईने आता घरी जावे, बाबाने आता घरी जावे. इकडे काही फरक होऊ लागलाय का?
नाही.
काहीच फरक पडत नाही. कर्ता बदलला, कर्म बदललं, लिंगही बदलून बघितला तरी सुद्धा काही फरक पडत नाही. जसे की रामाने रावणास मारले, ठीक आहे, आपण घेतलं सीताने रावणास मारले, गीताने रावणास मारले, आपण घेऊ जीविकाने रावणास मारले. काय फरक पडतोय का वाक्यात? काहीच फरक पडत नाही. हसायचं काहीच कारण नाही, नाव घेतले फक्त. ठीक आहे. त्याला घरी जावते. कोणी जर बसलेलं असतं, एखादा लहान मुलगा ज्यावेळेस पहिलीत प्रवेश होऊन जातो त्यावेळेस त्याला वर्गात बसूच वाटत, त्याला घरी मम्मीकडे जायचंय, मम्मीकडे जायचं, त्याला घरी जावं होते, त्याच्या मनामध्ये घरी जाण्याची भावना. त्याला तिला घरी जावं होते, आम्हाला घरी जावं होते, राजूला घरी जावं होते. काही घ्या, काय फरक पडू राहिला की इकडे?
नाही.
क्रियापद काहीच फरक पडत नाही. तसंच आईने मुलास मारले, आईच्या ठिकाणी घेतलं, बाबाने मुलास मारले, काय फरक पडला?
नाही.
आजीने मुलास मारले, आजोबाने मुलास मारले, लोकांनी मुलास मारले, सरांनी मुलास मारले, मॅडमनी मुलास मारले, काही फरक पडू लागलाय का? नाही. कर्ता बदला, लिंग बदला, काहीच फरक पडत नाही. रमेशने गाईला पकडले, बरोबर आहे.
राजूने मुलास पकडले, विजूने मुलास पकडले, रामाने मुलास पकडले, सीताने मुलास पकडले. काय फरक पडला? काय फरक पडतो इकडे क्रियापदात? काही. जेव्हा मग या ठिकाणी जे आहे कर्त्याला आणि या ठिकाणी जे कर्म आहे यालाही प्रत्यय असतो, परंतु क्रियापदामध्ये मात्र काही बदल होत नसेल तर समजून घ्यायचा तो कोणता प्रयोग आहे? मग असे भावे प्रयोगाचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार जो आहे तो सकर्मक भावे प्रयोग, दुसरा प्रकार आहे अकर्मक भावे प्रयोग आणि तिसरा प्रकार आहे अकर्तुक भावे प्रयोग. असे किती प्रकार आहे? भावे प्रयोग, सकर्मक, अकर्मक आणि अकर्तुक भावे प्रयोग असे या ठिकाणी भावे प्रयोगाचे तीन प्रकार आहेत. ठीक आहे. मग भावे प्रयोग कळाला तुम्हाला? ज्या कर्त्याला व कर्माला दोघालाही प्रत्यय असेल, ठीक आहे, कर्त्याला आणि कर्माला दोघालाही प्रत्यय असेल, परंतु कर्त्याला आणि कर्माला बदलूनही क्रियापदात मात्र काहीच बदल होत नसेल, प्रत्यय असून सुद्धा क्रियापदात काही बदल होत नसेल, तर त्या प्रयोगाला आपण भावे प्रयोग असं म्हणतो आणि त्याची उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि असे भावे प्रयोगाचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहे. सकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग आणि नंतर अकर्तुक भावे प्रयोग, असे तीन प्रकार आहेत. इथपर्यंत कळालं? थांबू मग?